नमस्कार, बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आज आम्ही एक अशी संतापजनक घटना आपल्यासमोर घेऊन आलो आहोत जी ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि माणुसकीवरचा विश्वास उडून जाईल. उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधून ही हृदय पिळवून टाकणारी घटना समोर आली आहे. पोटच्या मुलांनी आपल्या आईच्या मृतदेहाचाही स्वीकार करण्यास नकार दिला आहे, कारण घरी लग्न होतं. गोरखपूरचे रहिवासी भुआल गुप्ता आणि त्यांच्या पत्नी शोभादेवी यांना सहा अपत्य आहेत. एका वर्षापूर्वी याच मुलांनी आई वडिलांना तुम्ही आमच्यावर ओझं झालं आहात असं म्हणून घरातून हाकलून दिलं होतं. वर्षभर इकडे तिकडे भटकल्यानंतर हे वृद्ध जोडपे जौनपूरमधील विकास समिती वृद्धाश्रमात आश्रयाला आले. तिथेच काही दिवसांपूर्वी शोभादेवी यांचं निधन झालं. वृद्धाश्रम प्रशासनाने लगेच त्यांच्या लहान मुलाला आईच्या निधनाची बातमी दिली, पण मुलाचे उत्तर ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसला. लहान मुलाने सांगितलं की मोठ्या भावाच्या घरी मुलांचं लग्न आहे आणि थोड्या वेळाने मोठ्या भावाने फोन करून कळवलं की आईचा मृतदेह चार दिवसांसाठी फ्रीझरमध्ये ठेवून घ्या, घरात मृतदेह आला तर अपशकून होईल, लग्न झाल्यावर आम्ही येऊन अंत्यसंस्कार करू, असं बेजबाबदारपणे त्याने सांगितलं. मुलांचे हे क्रूर बोलणे ऐकून वडील भुआल गुप्ता यांचा संताप अनावर झाला. त्यांनी तिथेच अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला, पण त्यांच्या मुलींनी त्यांना गोरखपूरला येण्याची विनंती केली. मुलींच्या विनंतीवरून ते पत्नीचे पार्थिव घेऊन गोरखपूरला पोहोचले, पण तिथेही मुलाने आपल्या दारातून मृतदेह घरात येण्यास स्पष्टपणे नकार दिला. अखेरीस गावकरी आणि नातेवाईकांच्या हस्तक्षेपानंतर भुआल गुप्ता यांनी पत्नीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्याऐवजी देह मातीत दफन केला. माझी पत्नी माझ्यासमोर मातीत दफन झाली, मी तिचा विधिवत अंत्यसंस्कारही करू शकलो नाही, अशी खंत भुआल गुप्ता यांनी यावेळी व्यक्त केली. त्यांच्या डोळ्यात आलेले अश्रू एका हृदयद्रावक घटनेचे साक्षीदार ठरले. ज्या मुलांसाठी त्यांनी आयुष्य वेचलं त्याच मुलांनी त्यांचा शेवटचा अधिकारही हिरावून घेतला. ही घटना आपल्या समाजाला नात्यांच्या किमतीबद्दल आणि वृद्धांबद्दलच्या जबाबदारीबद्दल विचार करायला लावणारी आहे. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आई वडिलांना तुमचं प्रेम असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच गंभीर आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.